नमस्कार, Little Starवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आहे बैलपोळा. तर या बैलपोळ्याची आपण थोडीशी माहिती आणि गोष्ट ऐकणार आहोत. श्रावण महिना सुरू झाला की विविध सण सणावार सुरू होतात. आपला देश हा शेतीप्रधान आहे आणि शेती बैलांच्या मदतीने होत असते. आपल्याला ज्यांच्या श्रमामुळे अन्नधान्य मिळते त्या बैलांबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी श्रावणातील अमावस्येला पोळा हा सण असतो. ग्रामीण भागात या सणाचे विशेष महत्त्व आहे. या सणाला बेंदूर असेही म्हणतात. आषाढात मूळ नक्षत्राच्या दिवशी बेंदूर साजरा करतात. महाराष्ट्रात काही ठिकाणी भाद्रपद अमावस्येच्या दिवशी पोळा करतात. शेतकऱ्यांचे आपल्या बैलांवर प्रेम असते, ते त्यांची काळजी घेतात. पोळ्याच्या दिवशी बैलांचे विशेष कौतुक करण्यात येते, त्यांना सजवण्यात येते, अलंकार घालण्यात येतात. वेदकाळापासूनच गाईगुरांना संपत्ती मानले जाते. गोधन हेच शब्द आपल्याला या सगळ्याचा अर्थ सुचवतो. धर्माशी जीवनाशी कशी सांगड घालता येईल याचे हे उत्तम उदाहरण आहे. आपल्यावर उपकार करणारा कोणीही असो, मग तो पशु असो वा पक्षी, या असेच सणवार आपल्याला ही आदराची भावना शिकवतात आणि हा बैलपोळा सण त्याचे एक उत्तम उदाहरण आहे. शेतीच्या कामाच्या निमित्ताने थकलेल्या बैलांना या दिवशी सुट्टी देण्यात येते. त्यांना स्वच्छ आंघोळ घालून सजवले जाते. गळ्यात घुंगरांच्या माळा, शिंगांना गोंडे सजवले जातात आणि अशा या बैलाची वाजत गाजत मिरवणूक काढली जाते. शेतकऱ्याची घरधनी म्हणजेच त्यांची पत्नी त्यांना कुंकू लावून ओवाळते, त्यांच्यासाठी खास बनवलेली पुरणपोळी त्यांना खाऊ घालते. काही ठिकाणी बैलांच्या शर्यती लावल्या जातात. गावी सर्वांकडेच बैल असल्यामुळे त्यांची तिथे पूजा अर्चा केली जाते. मात्र अनेक घरांमध्ये आज शहरात देखील जिथे आपल्याकडे प्रत्यक्ष प्राणी उपलब्ध नाहीत त्या ठिकाणी त्यांच्या छोट्या छोट्या मूर्ती बनवून किंवा मातीचे छोटे छोटे प्राणी बनवून ते रंगवून त्याची पूजा केली जाते आणि मग आपण त्याचे विधीपूर्वक विसर्जन देखील करतो. तमिळनाडूमध्ये पोंगल या सणाच्या दिवशी गाईगुरांची पूजा केली जाते. हा सण पौषमध्ये असतो. अशा पद्धतीने भारताच्या विविध कानाकोपऱ्यांमध्ये बैलपोळा हा साजरा होतो. आजची ही छोटीशी माहिती तुम्हाला आवडली असेल तर Little Starला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.